प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी. वैष्णवराज श्रीमंत ज्ञानेश्वर माऊली आपल्या हरिपाठाच्या एका अभंगामध्ये जगाला जागृत करत असताना समजावतात, तीर्थव्रत नेम भावे विन सिद्धी वायाची उपाधी करीशी जना. जनता जनार्दना, तू कितीही तीर्थाटन कर, व्रतवैकल्य कर, नेमधर्म कर, फक्त लक्षात घे की या तू वाया जाणाऱ्या उपाध्या करतोयस, फुकट तुझा वेळ चाललेला आहे. देवासाठी या सगळ्या गोष्टी लागतच नाहीत, फक्त भाव स्वच्छ असावा लागतो. म्हणून माऊली आपल्या अभंगाच्या दुसऱ्या कडव्यामध्ये म्हणतात की भावबळे आकळे येरवी ना कळे करतळी आवळे तैसा हरी. की तुझा भाव जर स्वच्छ असेल तर करतळी म्हणजे तळ हातावरती ठेवलेला आवळा जसा दाही दिशेनं दिसतो ना, तसा हरी दिसेल, असं माऊलींचं म्हणणं आहे. म्हणून माऊली म्हणतात की बाकीच्या वाया जाणाऱ्या उपाध्या करू नको, त्याचा काही उपयोग नाही. तुझा प्रयत्न फक्त तुझी एनर्जी घालवण्याचा आहे, बाकी काही नाही. त्यातून साध्य काहीच होणार नाही, त्यातून सिद्धी प्राप्त होणार नाही. मग हा प्रयत्न वाया जाणारा म्हणजे इतका वाया जाणारा आहे की माऊली म्हणतात, पारियाचा रवा घेता भूमीवरी यज्ञ परोपरी साधन तैसे. पारा जो असतो ना, जमिनीवर पडला की जमीनमय होतो आणि त्याला उचलून घेण्याचा व्यर्थ प्रयास म्हणजे तुझं हे असं वागणं आहे. तीर्थाटन करणं, व्रतवैकल्य करणं, नेमधर्म करणं आणि तुझा भाव स्वच्छ नसणं म्हणजे फक्त तो पार्याचा रवा जमीनमय होतो आणि त्याला उचलून घेण्याचा व्यर्थ प्रयास तुझा आहे आणि याचा काही उपयोग नाही आहे. माऊली म्हणतात, हे मला सुद्धा कधी समजलं, जेव्हा मला माझे आध्यात्मिक सद्गुरू निवृत्तीनाथ दादा यांनी आध्यात्मिक तो ब्रह्मज्ञानाचा इशारा दिला आणि मला विठ्ठल अंगसंग दिसला, तेव्हा मला कळालं आणि मला समज आली. आत्मज्ञानानं, आत्मबोधानं, आत्मदर्शनानं, आत्मानुभूतीनं, आत्मसाक्षात्कारानं तो विठुराया, वी म्हणजे विश्वात, ठ म्हणजे प्रत्येक घटाघटामध्ये ठसलेला आणि ल म्हणजे कधीही लयास न जाणारा असा विठ्ठल मी पाहिला. म्हणून माऊली म्हणतात, ज्ञानदेव म्हणे निवृत्ती निर्गुण आणि दिदले संपूर्ण माझे हाती. हे जग दिसायला जरी पूर्ण दिसलं तरी ते संपणार आहे, नाशिवंत आहे. म्हणून माऊली म्हणतात की निर्गुण निराकाराचं सगुण साकार रूप म्हणजे माझे सद्गुरू. ज्ञानदेव म्हणे निवृत्ती निर्गुण आणि दिदले संपूर्ण. संपूर्ण म्हणजे कधीही संपू शकत नाही असं ज्ञान मला माझ्या सद्गुरूनं दिलं.
आणि आज तोच आवाज जगामध्ये, संपूर्ण विश्वामध्ये संत निरंकारी मिशन देते. आणि संत निरंकारी मिशननं वेगळं काय आणलेलं नाहीये. ज्या वेळेला नामदेव महाराजांना ज्ञान प्राप्त झालं, परभणी जिल्ह्यामध्ये औंढ्या नागनाथाच्या मंदिरामध्ये खेचर स्वामींकडून ज्ञान झाल्यानंतर तिथेच नामदेव महाराज म्हटले, "नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू जगी." आणि असं म्हणत म्हणत ते पंजाबपर्यंत पोहोचले. आज पंजाबमध्ये नामदेव महाराजांची 100हून अधिक मंदिरं आहेत. आणि तेच ज्ञान आज संत निरंकारी मिशन तुमच्यापर्यंत देण्याचा प्रयत्न करतंय बाबांनो. संपूर्ण विश्वाला, जगाला ते माहिती देतंय की बाबांनो, ईश्वर तो जाणा की जो अंगसंग आहे, जो शाश्वत आहे, जग दिसणारं सगळं नाशिवंत आहे. आणि म्हणून संत निरंकारी मिशन काही कोणता पंथ नाहीये, संत निरंकारी मिशन काही कोणता धर्म नाहीये, संत निरंकारी मिशन काही कोणता संप्रदाय सुद्धा नाहीये, तर संत निरंकारी मिशन एक आध्यात्मिक विचारधारा आहे. त्या विचारधारेद्वारे एका प्रभू परमात्म्याची, निर्गुण निराकाराची, जो अभेद आहे, अच्छेद आहे, अविनाशी आहे, रंगरूपाहून न्यारा आहे, अशा परमपित्या परमात्म्याची साक्षात ओळख करून देण्याचं महान कार्य आज संत निरंकारी मिशन करतंय. अंधारातून प्रकाशाकडे नेण्याचं काम आज संत निरंकारी मिशन करतंय. अज्ञानातून ज्ञानाकडे नेण्याचं काम आज संत निरंकारी मिशन करतंय. आणि खरं तर देवाच्या मूर्त रूपापासून संकुचित तुमचा जो भाव आहे देवाबद्दलचा, त्याच्यापासून विशालतेकडे म्हणजेच देवाच्या अमूर्त स्वरूपाकडे, निर्गुण निराकाराकडे नेण्याचं आज काम संत निरंकारी मिशन करतंय. म्हणून माझी सगळ्यांना विनंती आहे बाबांनो की मच्छिंद्र सांगे वेडा, या वेडात काय आहे? मच्छिंद्र सांगे वेडा, या वेडात काय आहे? अरे पाने गळून गेल्यावर नुसत्या खोडात काय आहे? म्हणून वेळ जायाच्या आधी लगेच तुम्ही सावध व्हा आणि आध्यात्मिक गुरुला शरण जा.